नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मिळणारा 2000 रुपयांचा हप्ता आता झाला या ठिकाणी 3000 रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मिळणारा 2000 रुपयांचा हप्ता आता झाला या ठिकाणी 3000 रुपये. पण नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मिळणारा 2000 रुपयांचा जो हप्ता आता झालाय 3000 रुपये, तर सामान्य कास्तकार बांधव आता या ठिकाणी विचारायला लागलाय की नमो शेतकरी सन्मान योजनेचा 3000 रुपयांचा आमच्या हक्काचा हप्ता आता आम्हाला कधी प्राप्त होणार? जर हा सवाल तुमच्या मनातला असेल तर कृपया आपण सर्वांनी या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता झाला आता या ठिकाणी 3000 रुपये. मग नमो शेतकरी सन्मान योजनेचा हा 3000 रुपयांचा हप्ता माझ्या सामान्य कास्तकार बांधवाला कधी मिळणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, हीच आपल्या सर्व कास्तकार बांधवांना मी हात जोडून करतो मनापासून कळकळीची विनंती. तर बघा कास्तकार बांधवांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आपल्याला 2000 रुपयांचा जो हप्ता आहे तो नरेंद्र मोदीजी यांनी 24 तारखेला बिहार या राज्यातील भागलपूर या शहरातून वितरित केला. आणि इथं हे वितरण जेव्हा सुरू होतं तेव्हा राज्याचे नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ऑनलाईन या असणाऱ्या समारंभाला उपस्थित होते.
जेव्हा मोदी सरकारने 2000 रुपयांचा प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता वितरित केला तेव्हाच क्षणी त्याच्यानंतर काही कालावधीनं जे आपले राज्याचे सध्याचे नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलं की राज्यामध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत जो 2000 रुपयांचा हप्ता मिळत होता, आता त्याच्यामध्ये 1000 रुपयांची वाढ करून 2000 रुपयाचा हप्ता आता 3000 रुपयात करण्यात आला. आणि लक्षात घ्या, जर आपण पहिली आकडेवारी बघितली तर आपल्याला वर्षाकाठी किती रुपये मिळत होते तर 6000 रुपये. आता नवीन आकडेवारीचा विचार केला तर 2000 रुपयाचा हप्ता झाला 3000 रुपये, 3000 रुपयाचे 3 हप्ते म्हणजे एकूण 9000 रुपये. म्हणजे वर्षाकाठी आपली मदत आणि आपलं मानधन हे कुठपर्यंत पोहोचलं तर मित्रांनो आता 9000 रुपयांपर्यंत. म्हणजे हे पैसे कसे तुम्हाला समजावून सांगतो. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत मिळणारे वर्षाला 6000, नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मिळणारे पहिले 6000 आणि त्याच्यात आता 3000 रुपयांची वाढ, म्हणजे 6000 प्लस 6000 प्लस 3000 म्हणजे आता वर्षाकाठी तुम्हाला या ठिकाणी मिळणारी एकूण रक्कम 15,000. आता हे तर आम्हाला समजलं, पण आम्हाला एवढं सांगा की मग आम्हाला हे 3000 रुपयाचा जो हप्ता तुम्ही म्हणाले तर हा कधीपासून मिळायला सुरू होणार? जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जो येणारा हप्ता आहे तो 2000चा येण्याची शक्यता आहे, जो की 1 किंवा 2 मार्चला येऊ शकतो. पण याच्यानंतर 10 मार्चला अर्थसंकल्प आहे आणि त्याच्यानंतरचा जो नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता येईल तो 100% मित्रांनो हा 3000 रुपयाचा असणार आहे. म्हणजे तुम्हाला एप्रिल मे महिन्यात जो नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळणार आहे तो 100% 3000चा जर असला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं हे या ठिकाणी स्पष्ट मत हे लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे याचा GR आता निघेल, थोडं या ठिकाणी आर्थिक तरतूद करावी लागेल आणि तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयाचा एक हप्ता मिळेल. त्याच्यानंतर जर 3000 रुपयांचा हप्ता मिळाला तर मला वाटते काहीही आश्चर्य वाटायला नको. तर मग ही आनंदाची वार्ता मला खरं सांगा तुम्हाला कशी वाटली, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडलाच असणार त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा, कारण अशीच आनंदाची वार्ता वारंवार तुम्हास मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.